नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरातील सर्व समस्या दूर करणारे काही उपाय पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये जे उपाय सांगितले जातील ते घरातील सर्व कष्ट, त्रास, अडचणी दूर करणारे असतील. आपली मुलं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, अभ्यास करत नाहीत, उलट बोलतात, जे सांगितले त्याच्या एकदम उलट करतात. त्याचबरोबर नवरा आपलं काहीही ऐकत नाही, रोज भांडण होतात, मतभेद होतात किंवा घरात पितृदोष असेल तर घरात बरकत येत नाही. पैशासंबंधी समस्या असतील किंवा घरात सतत कोणी ना कोणी बिमार पडत असेल, पैसा विनाकारण खर्च होत असेल, जर यापैकी तुम्हाला कुठलीही अडचण असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व उपायसुद्धा करा, म्हणजे तुम्हाला यशसुद्धा मिळेल. तर मंडळी, आजकालची मुलं आई वडिलांचं ऐकत नाहीत, आपलंच खरं करतात. ही तर सर्वच घरामधील समस्या बनलेली आहे. मुलं अभ्यास करत नाहीत, मुलांना राग येतो, मुलं चिडचिड करू लागतात. तसेच नवरा बायकोचे घरामध्ये भांडण होत असते किंवा मुलांशी भांडणं होत असतात. या सगळ्यावर रामबाण उपाय आपण ज्योतिषशास्त्रातील काही महत्त्वपूर्ण उपाय या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, सर्वांनाच महागाईमुळे पैशाच्या अडचणी आहेत. घरात पैशाच्या अडचणी म्हटल्या की घरात भांडणं ही होतातच. पैशाच्या अभावी त्रास सहन करावा लागतो. यामुळे घरात एकमेकांचे काही ऐकत नाही. त्यामुळे घरातील लोक एकमेकांचं कोणीही ऐकत नाही. अशा वेळी घरातील स्त्रीचे कोणीही ऐकत नाही, मुलं ऐकत नाहीत. मुलांना चुकीची संगत लागलेली असते, त्यामुळे ते उलट बोलतात. पती चुकीच्या संगतीला आहे, त्याला खऱ्या खोट्याची जाणीव होत नसेल तर या सर्व समस्यावर उपाय म्हणून आपण आजचा व्हिडिओ पाहणार आहोत. तर मंडळी, महादेवावर विश्वास ठेवून फक्त स्वयंपाकामध्ये ही एक वस्तू मिसळा. परिणाम असा होईल की घरातील सर्व व्यक्ती तुमच्या शब्दाच्या बाहेर जाणार नाहीत, सर्व तुमच्या म्हणण्याप्रमाणे वागतील. पहिला उपाय जो आपणास करायचा आहे तो म्हणजे सोमवारी करायचा आहे. महादेवाच्या मंदिरात जाऊन हा उपाय आपणास करायचा आहे. महादेवाला जो कोणी भक्तिभावाने साधे जल जरी अर्पण केले ना, तो ते स्वीकार करतात आणि आपल्या भक्तावर प्रसन्न होतात.
तर भोळा सांब सदाशिव शुद्ध पाणी, बेलपत्र, अक्षता किंवा पांढरी फुलं अर्पण केले तरीसुद्धा महादेव आपल्या भक्तावर लगेच प्रसन्न होतात व इच्छित फळसुद्धा देतात. तर सोमवारी सकाळी लवकर उठून स्नानादी नित्यकर्म उरकल्यानंतर मंदिरात जायचे आहे व महादेवाला प्रथम शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे व मुठभर काळे तीळ अर्पण करायचे आहे. महादेवाला काळे तीळ अत्यंत प्रिय आहेत. जो कोणी भक्त भक्तिभावाने शिवाला काळे तीळ अर्पण करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहत नाहीत. काळे तीळ अर्पण केल्यानंतर पाणी अर्पण करायचं आहे, पण पाणी असे अर्पण करा की तीळ जलाधारीमधून खाली पडणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. आपण अर्पण केलेले काळे तीळ पाणी घातल्यानंतर खाली पडणार नाहीत याची मात्र काळजी घेतली पाहिजे. व ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा म्हणायचं आहे. एकशे आठ वेळा जर आपणास म्हणणे शक्य नसेल तर अकरा, एकवीस किंवा एक्कावन्न वेळा आपण हा मंत्र म्हणू शकतो. त्यानंतर पिंडीवरील दोन काळे तीळ व थोडंसं जल घरी घेऊन यायचं आहे. काळे तीळ व जल उचलताना मनामध्ये अशी भावना ठेवायची आहे, अशी प्रार्थना करायची आहे, हे महादेवा, मी हे काळे तीळ व जल औषध म्हणून घेत आहे. माझ्या कुटुंबात आनंद असू द्या, घरातील सर्व समस्या दूर होऊ द्या, माझी मुलं योग्य मार्गावर जावीत, चुकीचा मार्ग ते धरू नयेत. काळे तीळ हातामध्ये घेऊनच प्रार्थना करायची आहे. घरी येऊन ते स्वयंपाकामध्ये मिसळायचं आहे किंवा स्वयंपाक बनवतेवेळी आपण त्यामध्ये ते टाकू शकता, पण काळे तीळ तिखट पदार्थात चुकूनही टाकू नका, त्याचा प्रभाव पडणार नाही. जसं की आपण भाकरी, पोळीमध्ये किंवा कुठल्याही गोड पदार्थात पाण्यामध्ये सुद्धा किंवा चहामध्ये सुद्धा घालू शकता. हा उपाय केल्यामुळे आपले म्हणणे जर योग्य असेल तर सर्व आपलं ऐकतील, आपलं म्हणणं त्यांना पटेल व घरातील सर्व गोष्टी आपल्या मनाप्रमाणे सुंदर होऊ लागतील. हा उपाय तीन सोमवार करायचा आहे. तुमचे कष्ट दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. हा उपाय मनामध्ये अयोग्य विचार ठेवून केलात तर फळ मिळणार नाही. जर आपले विचार शुद्ध व घराच्या हितासाठी असतील तर हा उपाय आपणास नक्कीच फळणार आहे. आता आपण पितृदोष समूळ नाश करण्यासाठी प्रभावी उपाय पाहणार आहोत. हा उपाय शनिवारी करायचा आहे. शनिवारी तांब्यामध्ये शुद्ध पाणी, त्यामध्ये चिमूटभर साखर टाकून पिंपळाला अर्पण करायचं आहे.
व चार मुखी दिवा पिंपळाच्या मुळाशी लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून आपणास इच्छा मागायची आहे. आपली इच्छा लक्ष्मी नारायण नक्कीच पूर्ण करतील, कारण पिंपळाच्या झाडामध्ये लक्ष्मी व नारायण सतत निवास करतात. पिंपळाच्या पानामध्ये सुद्धा भगवान विष्णूचा वास असतो. यासाठी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून आपणास इच्छा मागायची आहे, ती तुर्तास नक्कीच पूर्ण होते. दुसरा उपाय आपण पितृदोषासाठीच पाहणार आहोत. ज्यांना पितृदोष आहे त्यांनी हा उपाय आवर्जून केला पाहिजे. त्याचबरोबर कोणीही सुखी व्हावे, कुठलीही अडचण आपल्या घरामध्ये येऊ नये, पैसा बरकत यावा किंवा जे आपले कामं अडकलेले असतील ते कामं पूर्ण होत नसतील तर हा उपाय केल्यामुळे ते कामसुद्धा पूर्ण होईल. आपण जेव्हा सकाळचे जेवण करतो त्यावेळी आपण ताटामध्ये जे काही वाढून घेतो ते शिळं असू दे किंवा ताजं असू दे, त्यातील एक घास आपणास प्रथम बाजूला काढायचा आहे. हा घास आपण स्लॅबवर किंवा कंपाऊंडवर ठेवू शकता. किडे मुंग्या व कावळा हा घास खाल्ल्यामुळे आपला कसलाही पितृदोष नष्ट होतो व आपण पितृदोषापासून मुक्त होता. पितृदोषामुळे घरात काहीच बरकत येत नाही, पैसा टिकत नाही, घरामध्ये सतत भांडणं होतात, मेहनत करूनही यश मिळत नाही, जे आपण काबाड कष्ट करता त्याचं चीज होत नाही, सर्व गोष्टी उलट्या होतात, कुठलीही गोष्ट सरळ होत नाही, असे पितृदोषाचे लक्षण असतात. यापासून मुक्त होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. मुख्य दरवाजाच्या समोर तांदळाच्या वाटीमध्ये दोन कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. ही वाटी आपणास घरामध्ये प्रवेश करताना आपल्या डाव्या हाताला ठेवायचा. उपाय हा उपाय आपण घरामध्ये सुखशांती व एकोपा राहण्यासाठी करणार आहोत. घरात सर्व एकजुटीने राहावे म्हणून हा प्रभावी उपाय आपणास करायचा आहे. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती कापूर ओढून घेतो व घरात निगेटिव्ह शक्ती प्रवेश करणार नाही. घरात जर सकारात्मक ऊर्जा असेल तर घरात सर्व शुभ गोष्टी व मंगल गोष्टी घडत असतात. जर घरामध्ये नकारात्मक शक्ती असेल तर घरामध्ये कुठलीही शुभ गोष्ट घडत नाही. यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. फक्त तांदळाच्या वाटीमध्ये दोन कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक शक्ती बाहेर पळून जाते व सकारात्मक शक्ती घरात प्रवेश करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरामध्ये सकारात्मक शक्ती वाढावी, मुलं आपलं ऐकावीत, पतीवर जर पती जर कुठल्या वाईट संगतीला लागलेला असेल तर यातील उपाय आपण करून सुखी बनू शकता. तर हा उपाय नक्की करून बघा. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.